महिला प्रत्येक क्षेत्रात यशाचे शिखर पार करीत असून यशस्वी होत आहेत. त्याप्रमाणेच आता महिलांनी उद्योग व्यवसायात मोठ्या प्रमाणात पुढे येण्याची गरज असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. ते शुक्रवार चार ऑक्टोबरला गाव माझा फाउंडेशनच्या वतीने महिला उद्योजकता महामेळाव्यात स्थानिक वासवी हाल येथे उद्घाटनीय स्थानावरून बोलत होते. अध्यक्षीय स्थानावरून बोलताना मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की, महिला ही जगाची जननी असल्याने महिला सक्षम होणे काळाची गरज असून आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम व बळकट व्हावे यासाठी सरकारचेही प्रयत्न असून खास महिलांसाठी लहान मोठे उद्योग आपल्या भागात स्थापित झाल्यास नक्कीच महिलांचे विकासाचे स्तर उंचावेल. याकरिता गाव माझा फाउंडेशनसाठी जागेची उपलब्धता व सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही यावेळी मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी दिले आणि मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय स्थानावरून गाव माझा उद्योग फाउंडेशनचे संचालक पवन वानखेडे यांनी महिला स्वबळावर व स्वाभिमानाने जगावे यासाठी प्रयत्न सुरू असून अहेरी उपविभागात उद्योग उभारण्यासाठी व महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी गाव माझा फाउंडेशनचे विजन व मिशन असल्याचे आवर्जून सांगितले.